नमस्कार, मी वर्षा, कुक विथ वर्षामध्ये तुमचं मनपूर्वक खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला तव्यावरती पिझ्झा ते एकदम टेस्टी कसा करायचा ते सांगणार आहे. चला मग आता आपण वेळ न घालवता पिझ्झा बनवायला घेऊया. सर्वात आधी आपण घरगुती एकदम टेस्टी पिझ्झा सॉस बनवून घेऊया. त्यासाठी मी एक चम्मच टमाटर सॉस, एक चम्मच शेजवानी चटणी, अर्धा चम्मच काळी मिरी पावडर आणि अर्धा चम्मच चिली फ्लेक्स याला व्यवस्थित मिक्स असं करून घ्यायचं. बघा, एकदम टेस्टी आपला घरगुती हा पिझ्झा सॉस रेडी झालेला आहे आणि याची चव एकदम टेस्टी होते, म्हणून पिझ्झाला पिझ्झा सॉस हा घरगुतीच बनवायचा. चला आता आपण पिझ्झाचा बेस बनवून घेऊया. मी एक कप मैदा घेतलेला आहे आणि आपण ज्या कपाने मैदा घेऊ ना त्याच कपाने आपल्याला दही घ्यायचं आहे. दोघांचाही माप आपल्याला सेम ठेवायचं आहे, कारण की आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. त्यामुळे जेवढा आपण मैदा घेऊ ना तेवढंच आपल्याला दहीसुद्धा घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला एक चम्मच बेकिंग पावडर टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आधी आपण व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण हाताने व्यवस्थित असं त्याचं पीठ असं मळून घ्यायचं. बघा, आता पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चम्मच तेल टाकणार आहे आणि व्यवस्थित अशी पिठाची मशाज अशी करून घेणार आहे. आणि ही मशाज एकदम अशी छान अशी करून घ्यायची आणि मशाज झाल्यानंतर मी याला पाच मिनिटं रेस्ट करायला ठेवणार आहे. पाच मिनिटं झालेले आहे, पीठ आता व्यवस्थित भिजलेलं आहे. साधारण ह्या पिठाचे आपले दोन असे बेस बनतील. आता मी याला दोन असं समान भागामध्ये डिवाइड असं करून घेणार आहे. मी आधी खाली थोडंसं असं मैदा टाकून घेतलेला आहे आणि त्यावर ते ठेवलेलं आहे. आता मी हलक्या हाताने असं बेलनने फिरवून अशी घेणार आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, आपल्याला बेस एकदम असा पातळ नाही करायचा, थोडंसं असं मीडियम असं ठेवायचं आहे, कारण की बेस एकदम असं पातळ नसतो, थोडासा मोठा असतो. आपण विकताचे बेस पण बघतो तो किती जाड असतो, आपल्याला तसाच करून घ्यायचा आहे. बघा, मी आता व्यवस्थित लाटून घेतलेला आहे. आता मी एक तवा घेतलेला आहे, त्यावर मी थोडंसं असं तेल लावून घेते आणि त्यावर मी हा बेस ठेवून घेणार आहे. बघा, आपल्याला एकदम हे असं उचलून घ्यायचं नाही आहे आपल्याला, कारण की हा मैदा आहे ना त्यामुळे हा पसरतो. आपल्याला व्यवस्थित फोल्ड करायचा आहे आणि नंतर उचलायचा आहे आणि तव्यावर ठेवल्यानंतर आपल्याला व्यवस्थित फोल्ड ओपन करायची आहे. आणि तुम्हाला जिथे असं जाड असं वाटत असेल ना तिथे तुम्ही असं हातानेही करू शकता. आणि आपल्याला काट्या चमच्याने ह्याला सगळीकडनं असं व्यवस्थित असे होल्स करून घ्यायचे आहे, कारण की आपल्याला बेस फुगवायचा नाही आहे, त्यामुळे आपण असे होल्स करतोय म्हणजे ते व्यवस्थित असं पचणारही आणि ते फुगणार सुद्धा नाही.
बघा, व्यवस्थित मी होल्स करून घेतलेले आहे. आता मी याला तीन ते चार मिनिटं व्यवस्थित असं झाकून ठेवणार आहे मीडियम फ्लेमवर. बघा, आता तीन ते चार मिनिटं झालेले आहेत. आता ह्याला नॉर्मली असं खालनं सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण याला पलटून घेऊया. परफेक्ट. आपल्याला बघा असाच सोनेरी कलर आणायचा, जास्त असा आणायचा नाही आहे. आता आपण वरतून याला तेल असं लावून घ्यायचं आहे. जास्त तेल नाही लावायचं आपल्याला, थोडंसंच लावायचं, पण व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण एकदम असा टेस्टी पिझ्झा सॉस बनवून घेतला होता ना, तो आता आपण एकदम असा लावून घ्यायचा. एक लक्षात ठेवायचं, तुम्हाला पिझ्झा एकदम टेस्टी असं बनवायचा असेल ना तर ह्या पिझ्झा सॉसचा वापर थोडासा जास्त करायचा, कारण की याचमध्ये सगळ्यात जास्त चव असते. आणि जसा पिझ्झा मी तुम्हाला करायला सांगते ना तसा पिझ्झा तुम्ही एकदा बनवून तरी बघा, तुम्हाला बाहेरचा पिझ्झा खायची इच्छा सकट होणार नाही. तुम्ही जेव्हाही तुम्हाला पिझ्झा खाऊ वाटणार ना तेव्हा तुम्ही असाच पिझ्झा घरी बनवणार आणि एकदम असं चवीने खाणार. बघा, आता मी सगळीकडे व्यवस्थित पिझ्झा सॉस लावून घेतलेला आहे. आता आपण यावरतून मोझरेला चीज टाकूया. एक लक्षात ठेवायचं, मोझरेला चीज भरपूर असं टाकायचं, कारण की मेन पिझ्झाची चव म्हणजे मोझरेला चीज. जेव्हा ते चीज मेल्ट होतं आणि नंतर आपण जेव्हा ते खातो तेव्हा एकदम असं छान लागलं पाहिजे. त्यामुळे मोझरेला चीज टाकताना एकदम असं भरपूर आणि सगळीकडे व्यवस्थित असं टाकायचं. आता आपण यावरती भाजी टाकून घेऊया. मी यामध्ये शिमला मिरची आणि कांदा टाकून घेणार आहे. समजा तुम्हाला व्यतिरिक्त गाजर वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. तुमच्या आवडीचे जे भाजीपाला आहे ते तुम्ही यावर टाकू शकता. आता व्यवस्थित मी सगळ्या भाजीपाला लावून घेतलेले आहे. आता मी याच्या वरतून पुन्हा एकदा मोझरेला चीज टाकून घेणार आहे. बघा, आता व्यवस्थित मी मोझरेला चीज सगळीकडे टाकून घेतलेलं आहे. आता वरतून मी थोडीशी चिली फ्लेक्स टाकते आणि काळी मिरी पावडर टाकते. आणि आता मी याला दहा मिनटं मीडियम फ्लेमवर होऊन देणार आहे. आपल्याला एकदम फ्लेम मीडियम ठेवायची आहे, कारण की चीज एकदम छान असं मेल्ट होईल ना तेव्हाच पिझ्झाला एकदम छान अशी टेस्ट येईल. आणि तुम्हाला वाटत असेल ओव्हनमध्ये पटकन बनतो आणि तव्यावर खूप वेळ लागत असेल, असं काही नाही आहे. तव्यावरती पण दहा ते पंधरा मिनिटात आपला पिझ्झा एकदम टेस्टी असा रेडी होतो. दहा मिनिटं झालेल्या आहेत, चला आता आपण चेक करूया. बघा, आपलं चीज एकदम व्यवस्थित असं मेल्ट झालेलं आहे. किती असं दिसताना पिझ्झा छान दिसतोय ना, वाव, एकच नंबर. आता आपण याला काढून घेऊया. चला आता मी तुम्हाला पिझ्झाला कट सुद्धा करून दाखवते. व्यवस्थित असं चार ह्याच्यात मी कट करून घेते आहे. आता मी पिझ्झाचा एक तुकडा तुम्हाला उचलून सुद्धा दाखवते. बघा, हे चीज तुम्हाला दिसते ना असं मेल्ट झालेलं, किती छान एकदम असं घरगुती इतका टेस्टी असा पिझ्झा बनतो ना. आता तुम्हाला हा पिझ्झाची रेसिपी बघितल्यावर एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घे. अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी धन्यवाद.